स्वारगेट बसस्थानकात 3 दिवसांपूर्वी तरुणीवर अत्याचार होण्याची घटना घडली. त्यानंतर बसस्थानके महिलांसाठी असुरक्षित असल्याची चर्चा अचानक वाढली. स्वारगेटच्या एका घटनेने सरकारची यंत्रणा खडबडून जागी झाली. स्वारगेट बसस्थानकातील गार्डचे निलंबन, अधिकाऱ्यांची चौकशी असे सगळे सोपस्कार पूर्ण झाले. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील बसस्थानके, तेथील सीसीटीव्ही, पथदिवे, महिला शौचालय, गार्ड, वॉचमॅन, अधिकारी यांची चर्चा सुरू झाली. कोणती बसस्थानके किती असुरक्षित आहेत याचा कथ्याकूट सुरू झाला. सगळ्याच वृत्तपत्राचे रकाने, पोर्टल, यूट्यूब चॅनल्सवर वेगवेगळ्या जिल्ह्यातील बातम्या झळकू लागल्या. आता अहिल्यानगर जिल्हा कसा मागे राहील? महाराष्ट्रात कुठे झाले नसतील एवढे गुन्हे अहिल्यानगर जिल्ह्यातील बसस्थानकांवर नोंदलेले आहेत. महिला मुलींची छेड, मंगळसूत्रांच्या चोऱ्या, दागिन्यांची लूटमार, पर्स चोरी, मोबाईल चोरी अशा कमीत कमी हजारभर घटना नगर जिल्ह्यात घडल्या असतील. पण फक्त बातमी येण्यापुरत्या चर्चा होतात. काय आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील बसस्थानकांची स्थिती, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. स्वारगेटची घटना घडल्यानंतर या घटनेचे अहिल्यानगर जिल्ह्यातही पडसाद उमटले. विरोधी पक्षाच्या काही महिला संघटनांनी आंदोलनही केली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनीही गुरुवारी तातडीने बैठक घेतली. महामार्गावरील खासगी हॉटेल, ढाब्यांवर थांबणाऱ्या ST बससाठी नियमावली तयार करा, ढाब्यांसाठी नियमावली लागू करा, सर्व बसस्थानकात CCTV बसवा, ST व पोलीस अधिकाऱ्यांचा संपर्क क्रमांकाचे फलक लावा, जिल्ह्यातील सर्व आगारांची पाहणी करा, अशा सूचना ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. स्वारगेटच्या घटनेनंतर आता जिल्हा प्रशासनही सतर्क झाले पाहिजे ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर गुरुवारीच रात्री अचानक नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनीही नगरमधील पुणे बसस्थानकाची पाहणी केली. तेथील व्यवस्थेवर त्यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले. स्थानकात पंखे नाहीत, महिला स्वच्छतागृहात लाईट नाही, काही CCTV चालू तर काही बंद आहेत, असे अनेक गंभीर प्रकारांची पोलखोल खासदार लंके यांनी केली. त्यानंतर खासदार लंके यांनी अचानक आक्रमक मूड घेत पत्रकारांसमोर सरकारवर ताशेरे ओढले. प्रत्येक बसमध्ये CCTV बसविण्याची मागणी त्यांनी परिवहन मंत्र्यांकडे केली. अगोदर विखे व त्यानंतर लंके असे सत्ताधारी व विरोधक दोघांनाही बसस्थानकाच्या सुरक्षिततेबाबत लक्ष घातल्याने काहीतरी चांगले हाती येईल अशी अपेक्षा आहे. कारण यापूर्वी जिल्ह्यातील अनेक महत्त्वाच्या बसस्थानकावर शेकडो नोंदणीय घटना घडल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणाला आता आळा बसेल अशी किमान अपेक्षा ठेवता येऊ शकते. नगर जिल्ह्यातील बसस्थानकांचा विचार केला तर जिल्ह्यातील तारकपूर बसस्थानक, माळीवाडा बसस्थानक, पुणे बसस्थानक, कोपरगाव बसस्थानक, शिर्डी बसस्थानक, जामखेड बसस्थानक आणि संगमनेर बसस्थानक अशी 8 बसस्थानके अ वर्गात येतात. पुणे बसस्थानकातून रोज 1670, माळीवाड्यातून 1488, कोपरगावतून 1016, श्रीरामपूरमधून 694 तर जामखेड बसस्थानकातून 520 बस गाड्यांच्या फेऱ्या होतात. आता ब वर्गातील बसस्थानकांचा विचार केला तर लोणी बुद्रुक बसस्थानकातून 494, अकोले बसस्थानकातून 302, राहता बसस्थानकातून 216, नेवासा बसस्थानकातून 424, पाथर्डी नव्या बसस्थानकातून 358, पाथर्डी जुन्या बसस्थानकातून 308, पारनेर बसस्थानकातून 267, शेवगाव बसस्थानकातून 463, कर्जत बसस्थानकातून 350, राहुरी बसस्थानकातून 308, कोल्हार बसस्थानकातून 288 आणि श्रीगोंदा बसस्थानकातून 460 फेऱ्या होतात. क वर्ग बसस्थानकात 9 बसस्थानकांचा समावेश आहे. त्यात महाबळेश्वर बसस्थानकातून 212 फेऱ्या, बेलापूर बसस्थानकातून 196 फेऱ्या, राजूर बसस्थानकातून 126 फेऱ्या, खर्डा बसस्थानकातून 47 फेऱ्या, मिरजगाव बसस्थानकातून 80 फेऱ्या, वांबोरी बसस्थानकातून 108 फेऱ्या, सोनई बसस्थानकातून 12 फेऱ्या, सुपा बसस्थानकातून 52 फेऱ्या, राशीन बसस्थानकातून 88 फेऱ्या सुरू आहेत. आता ही सगळी आकडेवारी वर्षभरापूर्वीची आहे, त्यामुळे या फेऱ्या कदाचित सीझन व हाफ सीझनला कमी जास्तही होत असाव्यात. म्हणजे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर किमान 50,000 ते 1 लाख प्रवासी नगर जिल्ह्यातून प्रवास करतात असे म्हणता येते. आता ही सगळी आकडेवारी पाहिली तर प्रशासनाच्या तेवढ्या सुविधा आहेत का? महिला सुरक्षेसाठी काही इंतजाम आहेत का? भुरट्या चोऱ्या रोखण्यासाठी पोलीस यंत्रणा आहे का? महिला शौचालय सुव्यवस्थित आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे नकारार्थी येतात. हे सगळं चित्र आता प्रशासनाला बदलावे लागणार आहे. विखे व लंके या दोन्ही नेत्यांनी हे प्रश्न तातडीने सोडवावेत, प्रसंगी रस्त्यावरही उतरावे अशीच नगरकरांची अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमचे बसस्थानक कसे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.